हेल्थ क्लब आयोजित आबा श्री चषक बॅडमिंटन स्पर्धेचा शानदार शुभारंभ. पिंपरी चिंचवड पवना हेल्थ क्लबच्या वतीने आयोजित आबा श्री चषक चॅम्पियन लीग बॅडमिंटन स्पर्धा 2025 चा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभेचे प्रमुख माननीय श्री हरेश आबा नखाते यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. काळेवाडीतील ज्योतिबा गार्डन येथे झालेल्या या उद्घाटन समारंभात योगगुरू माननीय श्री सुरेश विटकर, माननीय मच्छिंद्र तापकीर, माननीय अशोक चव्हाण, माननीय माऊली मलशेट्टी, माननीय संजय आप्पा नरळकर, माननीय दिलीप जाधव, माननीय नेताजी तात्या नखाते आणि माननीय संजय पगारे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गार्डन ग्रुप, बाबा स्वामी योगा ग्रुप आणि पवना हेल्थ क्लबचे सदस्य देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र माननीय श्री अरुण भाऊ पवार, छावा युवा मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री धनाजी येळकर पाटील आणि शिवसेना विभाग प्रमुख गोरख पाटील यांनी स्पर्धेच्या आयोजनाबद्दल आयोजकांचे अभिनंदन केले. या स्पर्धेमुळे खेळाडूंना एक चांगले व्यासपीठ मिळेल, तसेच समाजात एकतेचा संदेश जाईल, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले.